वंचित बहुजन आघाडीच्या महिला आघाडीकडून रक्षाबंधन उपक्रम. स्त्री पुरुष समानतेचा संदेश आणि महिलांच्या सन्मानासाठी वंचित बहुजन आघाडीने अनोखा रक्षाबंधन उपक्रम राबवला. वंचित बहुजन आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा माननीय रेखाताई ठाकूर व महाराष्ट्र प्रदेश महिला आघाडीच्या महासचिव अरुंधतीताई शिरसाट यांच्या आदेशानुसार तसेच तालुका अध्यक्ष लीलाधर वंजारी यांच्या मार्गदर्शनाखाली ब्रह्मपुरी तालुका महिला आघाडीकडून पोलीस स्टेशन ब्रह्मपुरी येथे कार्यरत कर्मचाऱ्यांना राखी बांधून सण साजरा करण्यात आला. या उपक्रमामागचा उद्देश विशेष होता. काही वेळा समाजातील काही पुरुष रक्षक बनण्याऐवजी भक्षक बनतात आणि महिलांशी गैरवर्तन करतात. पुणे येथील पोलीस स्टेशनमध्ये काही पोलीस कर्मचाऱ्यांनी तक्रार देण्यासाठी आलेल्या महिलांशी दादागिरी करत गैरवर्तणूक केल्याच्या पार्श्वभूमीवर हा उपक्रम राबवण्यात आला. अशा वर्तणुकीचा निषेध नोंदवून स्त्री पुरुष समानतेचा आणि महिलांच्या सन्मानाचा संदेश देण्यासाठी वंचित बहुजन महिला आघाडीकडून प्रतिकात्मक पद्धतीने पोलीस कर्मचाऱ्यांना राखी बांधण्यात आली. कार्यक्रमादरम्यान महिला भगिनींनी स्पष्ट संदेश दिला की महिला अबला नसून सक्षम आहेत, मात्र भाऊ म्हणून पुरुषांनी त्यांच्या सुरक्षेची जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडली पाहिजे. राखी बांधून भावंडातील प्रेम, संरक्षणाची भावना आणि परस्पर आदर यांचे प्रतिकात्मक दर्शन घडवण्यात आले. यावेळी ब्रह्मपुरी तालुका महिला आघाडीच्या सुकेशनी बनसोड, शारदा घोरमोडे, वैशाली रामटेके, किरण मेश्राम, करुणा मेश्राम, साधना रामटेके, शीतल नागदेवते, विश्रांती रामटेके, डॉक्टर प्रेमलाल मेश्राम, लीलाधर वंजारी, डी एम रामटेके, रतन लांडगे यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. उपस्थितांनी या उपक्रमाचे कौतुक करत महिलांच्या सुरक्षिततेसाठी सातत्याने प्रयत्न करण्याचा निर्धार व्यक्त केला. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी मयूर देवगडे, तालुका प्रतिनिधी, ब्रह्मपुरी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.